मध्यरात्रीचा थरार चोरीसाठी आलेल्या युवकाचा चौथ्या मजल्यावरून पडून मृत्यू सातारा शहरातील वास्तू प्लाझा इमारतीत मध्यरात्री एक धक्कादायक घटना घडली आहे चोरीसाठी पुण्यातून आलेल्या चोरट्यांपैकी एका युवकाचा चौथ्या मजल्यावरून पडून जागीच मृत्यू झालाय मिळालेल्या माहितीनुसार पुणे जिल्ह्यातील मनसर येथील काही युवक साताऱ्यातील वास्तू प्लाझा इमारतीत चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते मध्यरात्री त्यांनी इमारतीत प्रवेश केला असता नागरिकांना याची चाहूल लागली नागरिकांनी चोरट्यांना पकडण्याचा प्रयत्न केला या दरम्यान एक चोरटा चौथ्या मजल्यावरून खाली त्याचा मृत्यू झाला तर दुसऱ्या साथीदाराला नागरिकांनी पकडून मारहाण केली असून तो गंभीर जखमी झालाय इतर काही साथीदार मात्र पळून जाण्यात यशस्वी झाले आहेत या संपूर्ण घटनेमुळे सातारा शहरात मोठी खरबी चोरी करण्यासाठी चोर आलेली आमच्या शेजारच्या घरात चोरी करत असताना आम्हाला सूचित केले की फोनवरून सूचित केलं की आपल्याकडे शेजारी चोरी होत आहे तर बाहेरून दरवाजे लॉक केलेले आहेत आम्ही पण बघितलं तर आमचं पण दरवाजे लॉक असले मग आम्ही मग घरातून आमच्या मेसेजचा हात छोटा असल्यामुळे मग ते बाहेरून दरवाजा उघडू शकते मग तिनं दरवाजा उघडला मी माझ्या शेजारीचा सगळ्यांचा दरवाजा उघडत बघितलं तर पुढं गेले ते घरात चोरं चोरी चालू होती मग मी बघितलं त्यामुळं ते पहिल्या चोराला मी म्हटलं काय करतो रे तो तुझं जसा आला त्याने डोक्यात माझ्यावर रड मारला आणि पळून गेला टेरीच्या दिशेने पळून गेला आणि दुसरा आला त्याला मी धरून ठेवलं दुसरा धरून ठेवला आणि मग बाकीची सगळी आली आणि सगळ्यांनी आम्ही त्याला पकडून ठेवलेलं आणि तो वरती जो गेला तो पलीकडून उतरणं बिल्डिंगच्या चौथ्या फोरणा आमच्या पलीकडून पाईपला धरून उतरणं उतरायला लागला तो उतरताना घसरून पडला खाली एकदमच आणि ते, ते जागेच हे झालं जा आणि एकाला आणि बाकी जो खाली होता तो पळून गेला एक टू व्हीलरवर होता तो पळून गेला असं दोन तीन चोर होते चोरी करणाऱ्या कितीपर्यंत चोरी केली किती काय आय चोरी केलं चोरी तर आता ते त्यांच्या निलेश काटकरांच्या घरात चोरी झाली त्यांचे काही सोने वगैरे गेलेले पण ते मी जे माणसं पकडलं त्यांच्यापाशी सापडली म्हणजे सोने वगैरे सगळं सापडले आपण काय